shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 1 एप्रिल, वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत अंगारकी विनायक चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये एक विनायक चतुर्थी आणि एक संकष्टी चतुर्थी येते, परंतु जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हटले जाते आणि या अंगारकी विनायक चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी व्रत केले तर सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि गणेशाची कृपा प्राप्त होते असं म्हटलं जातं. या दिवशी आपण व्रत केले तर वर्षातील सर्व विनायक चतुर्थीच्या व्रताचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होतं. तसेच या व्रताने कोणतेही संकट हे आपल्यावरती येत नाही किंवा संकट आले तरी ते निवारण होत असते. असे मानले जाते की मंगळदेवाने गणेशाचे तप केले होते, त्यामुळे गणपतीने प्रसन्न होऊन मंगळवारी चतुर्थीला तिथी येईल त्या दिवशी अंगारकी गणेश चतुर्थी म्हणून साजरी केली जाईल असा वर दिला होता. आणि म्हणून या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाचे स्वरूप चतुर्मुखी आणि चतुर्भुज असते असे मानले जाते आणि म्हणून या दिवशी पृथ्वीवरती गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात केलेले उपाय, सेवा, व्रत हे खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या अंगारकी विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. तर असं कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. vastushastra नुसार अशी काही झाडे झुडपे आहेत त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात आणि या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि म्हणून विशेष तिथीवरती या झाडासंबंधित आपण काही उपाय केले तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होते आणि यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतात.
असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे मनी प्लांट. या मनी प्लांटमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात. या झाडामध्ये साक्षात गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणून vastushasra नुसार हे झाड जर आपल्या घरात असेल तर खूप जास्त सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आर्थिक सुख समृद्धी ही येत असते. तसेच या झाडाला संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. जर हे मनी प्लांटचं झाड आपल्या घरात असेल तर आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. तसेच घरातील पैशांच्या सर्व आर्थिक अडचणी देखील दूर होतात. तसेच घरात पैशांचा ओघ हा वाढू लागतो आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला या अंगारकी विनायक चतुर्थीला या मनी प्लांटचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरात आणायचं आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक कामात तुम्हाला अपयश येत असेल किंवा भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, मग ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कर्जमुक्ती होण्याबद्दल असेल किंवा तुमचा एखादा शत्रू असेल त्यापासून तुम्हाला मुक्तता हवी असेल तर हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तरीही हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. व्रत करणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही उद्याच्या दिवशी व्रत करा. यानंतरनं गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. बाप्पांना शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. दुर्वा, जास्वंदाची फुलं अर्पण करायची आहेत, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मनी प्लांटचं पान जे आहे तर ते आणायचं आहे. आणताना चांगलं घ्या, कुठेही फाटलेलं किंवा खराब झालेलं असं पान घेऊ नका. यानंतरनं हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती तुम्हाला मुठभर चणा डाळ जी असते तर ती ठेवायची आहे आणि त्या चणा डाळीवरती हे जे पान आहे तर हे तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करण्यासाठी एक मातीची पंती घ्या, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची. शक्य असेल तर गाईचं तूप घालायचं, नसेल तर मग तुम्ही तेल घालू शकता. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर हे पान आणि हा दिवा आपल्या देवघरामध्ये ठेवून त्या पानाची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये बसूनच तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा गणपती संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे.
ओम गण गणपते नमः या महामंत्राचा 11 वेळा किंवा 108 वेळा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर ते पान आणि तो दिवा उचलून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे आणि ही जी प्लेट आहे त्यामध्ये आपण पान ठेवलेलं आहे चण्याच्या डाळीवरती, तर ती प्लेट आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या साईडला ठेवायची आहेत. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे हे पान जे आहेत म्हणजे ही जी प्लेट आहे तर ती आपल्याला ठेवायची आहे आणि त्या प्लेटच्या शेजारीच तुम्हाला हा जो मातीचा दिवा आहे तर हा देखील ठेवायचा आहे. यानंतर पुन्हा एकदा तिथे आपल्याला त्या दिव्याला, त्या पानाला हळदी कुंकू लावायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. संध्याकाळपर्यंत हा दिवा आणि हे पान तिथेच आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचं आहे. सायंकाळी 5 वाजल्यानंतरनं ती डाळ आणि ते पान तुम्हाला उचलून तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाई असेल तर गाईला खाऊ घालायचं आहे. चतुर्थीच्या दिवशी गाईची पूजा करायला खूप महत्त्व दिलं जातं. जेव्हा आपण हे पान आणि ही चणा डाळ गाईला खाऊ घालतो तेव्हा साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते, कारण गाईला लक्ष्मी म्हटलं जातं. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता वास करतात आणि जेव्हा हे पान गाय खाते तेव्हा 33 कोटी देवी देवतांची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होत असते. ती डाळ देखील आपल्याला गाईलाच खाऊ घालायची आहे आणि तो दिवा तुम्ही स्वच्छ करून वापरायला घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या या एका पानाचा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील दोष, नकारात्मकता, इडापिडा ही देखील दूर होते आणि आपल्या घराची आर्थिक भरभराट व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरात मनी प्लांट लावणे सुद्धा खूप शुभ मानले जाते. तुमच्या घरात अजूनही मनी प्लांटचे झाड नसेल तर ते तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून लावा. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण हे झाड आपल्या घरामध्ये लावले तर घरात धन समृद्धी ही वाढत असते. त्यामुळे शक्य झालं तर आवर्जून तुमच्या घरात हे झाड नसेल तर नक्की लावा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.